सरकारला आहे ना म्हणजे मनापासून विनंती आहे की ह्या प्रश्नांवर जास्तीत जास्त जोर द्यायला पाहिजे. कुणा म्हणजे कोणाचे वैयक्तिक भाग काही राजनीती खेळू नये, मला असं वाटतं.
काय वाटतं विद्यार्थ्यांसाठी या मतदारसंघात ज्यावेळेस तुम्ही फिरत असता काय तुम्हाला जाणवतं? विद्यार्थ्यांसाठी देखील काय सरकारच्या योजना इथपर्यंत पोहोचतायत का, किंवा विद्यार्थ्यांसाठी काय विशेष केलं पाहिजे? महिला सुरक्षा आहे, विविध प्रश्न आहेत, काय वाटतं तुला?
आत्ताची जी कोणतीही निवडणूक असू दे, विधानसभेचीच नसू दे, माझी एवढीच मागणी सरकारला की महिलांसाठी जे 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 आत्ता म्हणजे वातावरण एकदमच बिकट झालेलं आहे, तर मग मी एक स्टुडंट म्हणून की मला लांबून प्रवास करावा लागतो, माझ्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आत्ताच आपण ऐकलेल्या घटनांपैकी आणि खूप क्रूर घटना आहेत या, आणि त्यांनी खरंच मन आहे ना एकदा विचलित होऊन जातं. त्यावर सरकारने ना म्हणजे आपला सामाजिक जो विषय आहे ना की शिक्षण म्हटलं की किंवा मग आपलं महिलांवरचे प्रश्न म्हटले तर ह्या गोष्टी खरंचच महत्त्वाच्या आहे आणि त्या आहे ना मागं पडत चाललेल्या आहे. माझा हा आहे ना सरकारला आहे ना म्हणजे मनापासून विनंती आहे की ह्या प्रश्नांवर जास्तीत जास्त जोर द्यायला पाहिजे. कुणा म्हणजे कोणाचे वैयक्तिक भाग काही राजनीती खेळू नये, मला असं वाटतं. विधानसभाच नाही तर कुठलीही निवडणूक होऊ दे, त्याच्यामध्ये ना शिक्षण आणि महिलांवरील प्रश्न, महिलांवरीलच म्हणत नाही मी, तर हे पुरुषांच्या पण बाबतीत घडतं. तर हा आहे ना खूप मोठा विषय आहे, त्यावर काहीतरी.
निश्चित अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे की विकास कामं जे आहे ते आणि जे राजकारण आहे ते तो होतच राहील, मात्र महिला सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.